रामनगर बापूजी पदवीपूर्व महाविद्यालयीन एनएसएस विशेष शिबिराचा समारोप समारंभ मोठ्या उत्साहाने संपन्न. रामनगर येथील बापूजी ग्रामीण विकास समितीचे पदवीपूर्व महाविद्यालयीन राष्ट्रीय सेवा योजनच्या सात दिवसाच्या विशेष शिबिराचा समारोप समारंभ नुकताच मोठ्या उत्साहाने पार पाडला. सतत सात दिवस सुरू असलेल्या निरोप समारंभात बी जी व्ही एस संस्थेचे सचिव श्री मंजुनाथ पवार, स्थळीय समितीचे अध्यक्ष श्री गजेंद्र गांधले, सुपा ग्रुपग्राम सेवा संघ सोसायटीचे उपाध्यक्ष श्री प्रकाश बलेश्वर, व्यवस्थापक श्री सागर बानावळी, केडीसीसी बँकचे व्यवस्थापक श्री बसवराज वड्डर, पदवी महाविद्यालयाचे प्राचार्य श्री अनिल कुमार देवर्षी, श्री प्रसन्नकुमार तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य, अध्यापक, सर्व कर्मचारी, सर्व विद्यार्थी व स्वयंसेवक उपस्थित होते. यावेळी श्री पवार म्हणाले की विद्यार्थ्यांनी जीवनात शिस्त, संयम, संघटना कौशल्य, नेतृत्व संपादन करायला अशी शिबिरे उपयुक्त ठरतात. केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे या उक्तीप्रमाणे प्रत्येकाने अगोदर करून नंतर त्याबद्दल बोलावं असेही ते म्हणाले. यावेळी बसवराज म्हणाले की विद्यार्थ्यांनी स्वतःला आकार देण्यासाठी डोळ्यासमोर एक ध्येय ठेवून त्याचा सतत त्याचा पाठपुरावा करावा. अशा शिबिरातून विद्यार्थ्यांना अनेक मार्ग सापडतात. अध्यक्षस्थानावरून संदेश देताना श्री गजेंद्र गांधी सर म्हणाले की विद्यार्थ्यांनी आपल्यामध्ये असलेल्या कलेला, प्रतिभेला वाव करून देण्यासाठी अशी शिबिरे उपयुक्त ठरतात. या कार्यक्रमाची सुरुवात कुमारी मिताली हमर आणि सहकारी यांच्या प्रार्थना गीताने झाली. कुमारी श्वेता देसाई व सहकारी यांनी स्वागत गीत सादर केले. कुमारी पूनम पाटील हिने उपस्थितांचे स्वागत व परिचय करून दिला. कुमारी इटा मिराशी हिने शिबिरवाणीचे वाचन व सात दिवसाच्या शिबिराचे अहवाल वाचन केले. कुमारी श्रावणी दळवी हिने सर्वांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी कामाक्षी दळवी हिने केले. यावर्षीचे उत्कृष्ट शिबिरार्थी म्हणून कुमार मयांक कांबळे व कुमारी श्रावणी दळवी यांची निवड करण्यात आली. सात दिवसाचे हे शिबिर यशस्वी होण्यासाठी चापाळी ग्रामस्थ, असू ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, रामनगर ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, पत्रकार, प्रसिद्धी माध्यम, महिला मंडळ.
हायर प्रायमरी सरकारी शाळा हनुमान लाईन, चापाळी येथील शिक्षक, माजी शिबिरार्थी, समाजसेवक, आरोग्य खाते, कृषी खाते, पोलीस खाते, वन खाते, तालुका पंचायत माजी अध्यक्ष, बीजीव्ही एस स्थळीय समितीचे अध्यक्ष व सभासद यांनी मोलाचे योगदान दिले. कार्यक्रमाची सांगता सायंकाळी दीपोत्सवाने केली.